आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर भाष्य करणारा दि एआय धर्मा स्टोरी 25 ऑक्टोबरला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. नुकतीच ही तारीख सोशल मीडियावर जाहीर करण्यात आली आहे. या चित्रपटाचे नवीन पोस्टरही प्रेक्षकांच्या भेटीला आलंय. यात पुष्कर जोग बरोबर स्मिता गोंदकर आणि दीप्ती लेले दिसत आहे. पोस्टर पाहून चित्रपटाबद्दलची उत्सुकता प्रचंड वाढली. आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित असलेल्या या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शन पुष्कर सुरेखा जोग यांनी केलं असून बिपू प्रोडक्शन निर्मित या चित्रपटाच्या तेजल पिंगळे निर्माते आहेत. पुष्कर जोगने मराठी सिनेसृष्टीला नेहमीच वेगळं नवीन चित्रपट दिले. यामुळे या चित्रपटालाही प्रेक्षकांना काहीतरी नवीन अनुभवायला मिळेल हे नक्की. 25 ऑक्टोबरला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. हा एक वेगळा विषय असून एका वडिलांची आणि मुलीची ही गोष्ट आहे. एआय टेक्नॉलॉजीचा वापर करून वैयक्तिक सूड उगवण्याचा प्रयत्न करत एका निष्ठावंत बापाच्या मुलीचे अपहरण केले जाते. आपल्या मुलीला पुन्हा जिवंत पाहण्यासाठी धर्ममुक्तीच्या धोकादायक प्रवासाला निघालेल्या या वडिलांची ही गोष्ट आहे. हॉलिवूडमध्ये ज्याप्रमाणे ॲक्शन सिक्वेन्स असतात, तसेच या चित्रपटात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. एक नवीन प्रयत्न यातून करण्यात येतोय, अशी माहिती दिग्दर्शक पुष्कर जोग यांनी दिली आहे. Bureau report, Jan Jagar Marathi, Mumbai.